चला तुम्ही म्हणसान कसं मस्त असं काढलंय येळवणी. आणि आईला म्हणलं लय का करायचं नाही, आई म्हणली डू करायचं आणि किती दिवस खायचा होय.
हा.
मस्त अशी कोथिंबीर हिरवी गार नीट केली. आणि इकडं तुम्ही म्हणसा नका छान असं पुरण खाली पीठ असं मळून इथं वर ठेवलं होतं. तुम्हाला म्हणलं व्हिडिओ दाखवा. कढई तापाय ठेवली, त्यात मला भाजायचंय खोबरं आणि कांदा. असं थोडं थोडं म्हणलं आईला आपण वेगळी आमटी ट्राय करू. आई नव्हते टाकत, तुम्ही काय काय टाकायचं आई? हम्म कांदा पण टाकू,
आम्ही नुसतं लसूण आणि खोबरं ठेचतो, आम्ही नाही असलं करत.
पण मी आमची मम्मी करते,
आमची आमटी किती असायची एक तांब्या.
आमची मम्मी करायची ती काय करायची, खोबरं कांदा अद्रक लसूण अशी भाजायची चांगलं आणि त्याची ग्रेव्ही करून करायची. छान व्हायची ती पण आमटी, आईची पण छान व्हायची, पण वेगळी वेगळी म्हणलं टाय ट्राय करू, कुठली बेटर वाटते ती दरवेळेस बनवायची होय.
हम्म.
ही खाल्ली ही आवडली तर ही बनवायची, आणि ही जर नाही आवडली तर मग तेल ओतू का.
हम्म, आता
कांदा आणि खोबरं आधी भाजते, लसूण आणि ती काय लगेच भाजते जळून जाईल. आणि ही मी कढईत भाजते, आमची मम्मी चुलीत टाकायची ते हरात, चूल असायची जी पेटावलेली, मग त्यात टाकायची. छान असं मस्तपैकी.
आम्ही कवाच कांदा घालत नाही, आमच्या मसाल्याला कांदा असतो, त्याच्यामुळे भाजीला कांदा.
हो आमच्या मम्मीचे पण म्हणजे तिकडं पण सोलापूर भागात असतो लसूण बघा भरपूर असा. ती सोडला का एक लसूण सोडला, कढीपत्ता आणलाय गावरान छान असा, कोथिंबीर आहे नाही तर आल्याचा तुकडा आहे बारीक, असं टाकावं म्हणले छान असं मस्तपैकी.
हा.
तरी भाजते, ह्याची ग्रेव्ही करून घेते, मग तुम्हाला दाखवते आमची फोडणी घालताना. चला सगळा पसारा काढून काय चालले मस्त अशी आईने फोडणी दिली. अगोदर लसूण आणि कोथिंबीर थोडीशी वाटलेली फोडणी दिली तेलात, कढीपत्ता राहिला की का परत.
टाकायचं आता हे भाजलं की.
आणि ही आपण कांदा खोबरं अद्रक लसूण कोथिंबीरची केलेली पेस्ट आहे, हे आता तेल सुटेस तर भाजायची होय.
हम्म.
आणि इकडं डाळ बारीक केली थोडीशी, डाळ म्हणजे शिजवलेलीच ह्या येळवण्यात टाकायला अशी टाकली तरी चालते, म्हणजे घट्ट भाजी होती. तसलं गहू तांदूळ वगैरे काय आपण टाकत नाही होय, हिथंच आई टाकते तर आपल्या इकडे टाकतच नाही तर.
नाही नाही, मला नाही आवडत. हम्म.
इथं कोणी बी आमटी करायचं म्हणलं थोडं गहू हरभऱ्याची डाळ तांदूळ भाजत्यात आणि आमटीत टाकतात. ती आम्हाला नाही आवडत, आम्ही नुसतं येळवण्याचीच आमटी करतो आणि छान होते. त्यातलीच थोडी डाळ घेऊन वाटायची अशी होय.
हम्म.
आता ही नंतर ना सगळं ओतायला. आणि इकडं मस्त असा घेतला एक दोन चमचे आपला काळा मसाला आणि थोडीशी हळद आणि थोडीशी धना पावडर.
बघा आमची आमटी करण्याची पद्धत बघा. तुम्ही अजून काय काय वापरता आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही नंतर न टाकू. सांडशीन धरा की लय हलतीकडे ते अगोदरच का खोबरं थोडंसं, आणि खोबरं पण लय नाही हो का, एवढं खोबरं आहे पण लय गीत लय नाही चांगलं लागत होय, नुसतं नॉर्मल चवीपुरतं थोडंसं चव येण्यासाठी.
नाही नाही.
बघा आता तेल सुटस तर थोडं राहिले भाजायचं, मग झालंच. पिठं बिटं काय ह्याला टाकत नाही आम्ही, असंच असतं.
हा.
आणि छान मस्त अशी मला तर आताच खाऊ वाटायला लागली, आताच उपास सोडू वाटायला लागला, एवढा भारी वास येतोय आमटीचा. अजून कडाई घालायची तोपर्यंतच ही वाटणाचा वास येतोय छान असा. बघ कसं झालंय वाटण, उडतंय बी. चांगलं मोकळं होईपर्यंत भाजायचं आणि मग त्यात ती मसाला आपण हळद ही काढलेलं टाकायचं आणि मग ही वतायचं, बरोबर का?
हा.
आता मी ही खंगळून घेते तोवर भाजतंय. कढीपत्ता टाकला आता मस्त असं. तुम्ही म्हणता ना आधी का तेलात टाकला नाही, पण कडक होतो तसा होय, असं मग मऊ होतो आणि परतवतो, असं काही नाही परतत नाही म्हणून.
हा.
छान पोळ्या कवा करायच्या लगेच.
लगेच करायचं.
आता आधी पसारावरती झाडून काढती आणि कपडे धुवून येते मी. तर गुरं खात्यात पाणी पाजायचे, मग गरम गरम वर भात शिजाय घालायचा आणि खाली पोळ्या करायच्या. झाला आपला मस्त असा येळवणी वगैरे सगळं करून ठेवले तयार, बाकीचं सगळं साहित्य. फक्त आता ही आमटी पोळ्या आणि भात एवढं राहिले. भात पण झाला असता आतापर्यंत, पण त्यांना गरम गरम खायचा होता म्हणून मग केला नाही. ज्यावेळेस जेवण करायचे निवद दाखवायचं तेव्हा गरम गरम करायचा आणि खायचा मस्त असा गोडधोड पोळ्याचा स्वयंपाक होय.
हा.
सगळं माणसाने खाल्लं पाहिजे. तुम्ही म्हणताल असं तसं, आता हा श्रावण महिना ह्यात काय आम्ही वशाट खात नाही, पण एरीवारी खातो. तरी पण लोणचं आपलं जे होतं त्याच्यामुळं आपण काय ही केलं नव्हतं होय, इतके दिवस करत नव्हतो, पण झालं आपलं लोणचं पण संपत आलंय.
हम्म.
आपण आता खाऊ करू शकतो. कोणी पाहुणा रावळा आले की एखादा खाणार असतो, एखादा नसतो, त्यांना पण बनवलं पाहिजे, खायला घातलं पाहिजे होय.
हम्म.
त्याच्यामुळं मस्त असं मटण चिकन आता आता आम्हाला कुणालाच आवडत नाही, कारण की का काय माहिती चवच नाही लागत आणि छान नाही लागत. आम्हाला मटण आवडतं, मग आम्ही मटणच आणतो जेव्हा लागन तेव्हा. आणि काय वास येतोय भारी आमटीचा. चला तर आता पोळ्याचा विषय, पोळ्या पण आमच्यात कुणालाच आवडत नाहीत अशा नाही होय आहे, त्यांना आवडतात भरपूर, आपणला आवडतात, मला तर लय आवडतात.
हम्म.
आणि मी आता ना आमटीन भात खाते सकाळ दुपार संध्याकाळ, आणि उद्या शिळ्या पोळ्या झाल्या की इरबळ पोळ्या खाते, असं काम आहे माझं. तर बघा कसं वाटतंय, ग्रेव्ही बघा कशी झाली, नुसतं मसाल्याने घट्ट भाजली चांगली. वतायचं का? मस्त अशी भाजून घेतली.
बघा मस्त अशी आमटी तयार. मस्त असा आमटीचा वास येतोय. आता उकळणार, मग तरी येणार तुम्हाला, मग दावणार. बघ कशी झाली आहे. पाणी ओतायचं सगळं. आता मस्त अशी झाली. आता एवढ्याच ह्यातनं उकळून काय जी राहील ती मस्त अशी कोथिंबीर वगैरे वरनं टाकले. आता शिकते ह्यात पाणी ओतले तवरच असं आहे. आता तरी कशी येते मस्त होय, नुसतं काळा मसाल्याची तरी.
हम्म.
धना पावडर, हळद आणि काळा मसाला टाकलाय आपण आपला घरचा. तेवढ्यातच छान अशी भाजी बनवली. इकडे बघू शकता तुम्ही काळा मसाला, हळद आणि जिरिया. हळद थोडी टाकली, जिरी काय आम्ही वापरत नाही. ते इथलं पसारा आवरला, कपडे हे लागायचेत अजून. आणि हो का छान अशी मस्तपैकी उकळू थोडी उकळून घ्यायची आणि छान आमटी तयार. भात आमटी कुणाला कोणाला आवडती कमेंट करा, मला खूप आवडती. तुम्हाला उजेडात दाखवते अशी दिसते. कुणाला खायची आमच्या आईंच्या हातची आमटी बघा छानपैकी. आणि बनवून खावा होय.
हम्म.
अशी बा आमची आई बनवते, तुम्ही पण बनवून खावा. चला आता ह्या गोष्टी आईला गुरांना पान दावायचे, मला कपडे धुवायच्यात आणि मग गरम गरम पोळ्या करायच्या. आलीच तोपर्यंत. चला तुम्ही तर आमटी बघितली कशी झाली काय हो का. मस्त अशा पोळ्या ह्या पाच मै केल्या ते एक बी फुगली नाही, फुटून गेली. आणि ही एकच आईने केली तर फुगली टम आटोंबाम सारखं. खरं ती खरं होय, खरं तेच, खोटं सांगत नाही.
हम्म.
आणि शुभ्रा पतंग उडावती बाहेर. म्हणलं लाटा तुम्हीच नको, एवढं छान पुरण केलंय मस्त असं, तर वाटोळ नको व्हायला म्हणून.
चक्क चालू.
हा ब टाका की आधी. बघ कशी छान अशी मस्त पैकी पोळी. काय होतंय, समन सारखी लाटली ना कडनी मग फुटत नाही. उताळ पाताळ झाली की कडनी फुटतीय. छान झाले तर
आता तुला हुंड करून देते मी, तरी बी काय करते मलाच कळना.
कशी झाले गबगबीत.
एकाच अंगून पाताळ करते आणि ती लगेच पुरण बाहेर निघते.
हा चला काय चालेल. पुराण बी दाबू दाबू लय मोठं भरत्यात आहे. कमी पुरणाच्या बाबतीत कमतरता नाही. मग फुटल्या काय करायचं लय पुरण
उलट उलट तेल लाव.
उलता नाही का हाताने उलते?
हाताने उलट की.
भाजेल का?
स्वयंपाकवाल्या बायला भासतं का?
का तिचा जीव नाही वे?
लाव तेल. समान सारखं सगळं तेल लावायचं चौकोन.
हा उलताय सुद्धा येत नाही पोळी. काय म्हणते मी, उलताय सुद्धा येत नाही एवढी पोळी फुगती छान मस्त अशी. हवा नीट होती.
आणि तेल लावून घेते मस्त आणि मग पलटून टाकते. सगळीकडनं भरपूर तेल. इथनं हवा गेली ती. हा बघा कशी झाली पोळी. कुणाला खाया ये अशा गबगबीत पोळ्या येतात करायला. आमच्या आईला येतात, मला नाही येत. चला तर असू दे, भाजते. करा की बंद आता, झालं. बाय बाय सगळ्यांना.